काळसे धामापूर शिक्षण प्रसारक मंडळ काळसे या संस्थेची स्थापना 1960मध्ये झालेली आहे आणि तिथून आमच्याकडे 5वी ते 10वी ह्या कक्ष माध्यमिकचं विभाग सुरू आहे. आणि अगदी त्या काळात 1960मध्ये इमारती नसताना छोट्याशा जागेमध्ये इथे संस्थेने एक मोठं धाडसाचं पाऊल काळसे गावामध्ये त्यावेळी का टाकलेलं होतं आणि त्याचाच वाढत वाढत वटवृक्ष झालं. आज भव्य अशा इमारती उभ्या राहिल्या आणि 2015मध्ये याच आवारामध्ये काळसे धामापूर शिक्षण प्रसारक मंडळाच्याच वतीने इथे स्वर्गीय सौ जयश्री वामन प्रभू कला वाणिज्य हे एक स्वयं अर्थसहाय्यित असं एक कनिष्ठ महाविद्यालय आपले सुनील प्रभू साहेब माननीय आमदार आणि माजी महापौर आणि गावच्या आमच्या गावचे सुपुत्र यांच्या सौजन्याने एक वेगळा विभाग या ठिकाणी 2015पासून सुरू झाला आणि 2015पासून 11वी 12वीचा हा इथला रिझल्ट 12वीचा हा 100% आहे. त्याचप्रमाणे त्यापूर्वीपासून आपल्या परंपरेप्रमाणे आपल्या माध्यमिक विभागाच्या 10वीचं सुद्धा या ठिकाणी 100% रिझल्ट लागलेला आहे. 10वी आणि 12वी यांची गेले 5-7 वर्ष 7 वर्षापर्यंत 100% रिझल्टाची परंपरा अजूनपर्यंत आमच्या संस्थेने, आमच्या शाळेने टिकवलेली आहे. आणि हे सर्व यशस्वी पाऊल उचलताना आम्हाला संस्थेबरोबरच आमच्या माध्यमिक शिक्षक, इतर शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्वांचं ग्रामस्थांचं मोठ्या संख्येने आम्हाला आर्थिक आणि देणगी रूपामध्ये आणि शारीरिक रूपामध्ये सुद्धा योगदान मिळत असतं. आता सध्याच्या खेडेगावातील विद्यार्थ्यांची संख्या घटत असल्यामुळे आणि सरकारच्या धोरणामुळे आम्हाला विद्यार्थी संख्या आणि वर्गसंख्येच्या प्रमाणात इथे शिक्षक वर्ग उपलब्ध होत नाही आणि हे सर्व गाव लेवलवर सांभाळत असताना आर्थिक खूप मोठी पंचायत या ठिकाणी आम्हाला निर्माण होत असते. आणि म्हणूनच आज समाजामधील जे दानशूर लोक असतील या संस्थेमधून जे मोठ्या मोठ्या शहरामध्ये मोठ्या पदांवर जे आमचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी गेलेले असतील तर त्यांना एक आव्हान करावं असं वाटतं की ही जी आपली संस्था अगदी छोटीशी संस्था होती ते आज त्या मोठ्या एका वटवृक्षामध्ये जे रूपांतर झालेलं आहे तर यामध्ये अनेक देणगीदारांचं, अनेक व्यक्तींचं, अनेक पालकांचं, अनेक विद्यार्थी, माजी विद्यार्थ्यांचं आम्हाला आतापर्यंत योगदान मिळालेलं आहे. आजसुद्धा आपल्याकडे काळसे धामापूर शिक्षण प्रसारक मंडळाची माजी विद्यार्थ्यांची माजी विद्यार्थी संघटना सेवा, माजी विद्यार्थी सेवा संस्था अशी एक वेगळी संस्था आहे, तिचंही आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी सहकार्य मिळत असतं. आमचे संचालक, अनेक संचालक यामधील मुंबईमध्ये स्थिर स्थावर झालेले आहेत, त्यांच्याकडूनही आम्हाला आर्थिक मदत होत असते. शिवाय आमचं मुंबई समिती आहे, त्यांच्याकडूनही होते. परंतु ही जरी देणगी किंवा ही मदत आम्हाला मिळत असली तरी हा जो वटवृक्ष चालवायचा आहे, ही संस्था चालवायचं आहे, हे खूप मोठं आमच्याकडे आव्हान आहे. आणि म्हणूनच आम्ही आता विविध सोयी देत आहोत. उदाहरणार्थ आजच आपल्याकडे सन्माननीय आमदार सुनीलजी साहेब प्रभूसाहेब यांनी लॅबचं उद्घाटन केलं. अशा मुलांच्या शैक्षणिक सुविधेसाठी अनेक अजूनही सुविधा या खेडेगावामध्ये, या संस्थेमध्ये, संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याच्या आहेत. तर मी माझ्या ग्रामस्थांना, संस्थेबद्दल असलेले आपुलकी असलेल्या हितचिंतकांना एक आवाहन करीन की आपण सर्वांनी या संस्थेला, या शाळेला भेट द्यावी, इथल्या सोयीसुविधांचं अभ्यास करावा आणि ही जी संस्था आहे त्यातलं चांगले दिवस येण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या देणगीतून हातभार लावा असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. मी केशव आत्माराम सावंत या संस्थेचा सेक्रेटरी आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.